नुकसानग्रस्त शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळत नसेल तर येणाऱ्या रविवारी गांजाची लागवड करणार, शेतकरी संघटनेचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. शासनाकडून शेतकऱ्यांना संकटकाळात कोणतीही मदत होत नसल्यानं जालना जिल्ह्यातील शेतकरी संघटना चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. शेतकऱ्यांना अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी असं निवेदन आज शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय आणि या निवेदनाची 2 दिवसात दखल घेतली नाही तर येणाऱ्या रविवारी शेतात गांजा लागवड करण्याचं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे.
आम्ही आज जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांना निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांनी रब्बी हंगामामध्ये विहिरीतलं, बोरमधलं, तळ्यातलं, शेततळ्यातलं तुषार सिंचना पाणी देऊन हरभरा पेरणी केली होती. ही ऑक्टोबरच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात पेरणी झाली होती आणि नोव्हेंबरच्या 26 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर असा 6 दिवस सलग अवेळी वादळी वाऱ्यासह गारासह पाऊस पडला. त्यामध्ये शेतकऱ्यांचं जे हरभरा पेरणी केली होती त्यामध्ये 100% हे नुकसान झालेलं आहे आणि आता शेतकऱ्यावर हे दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. शेतामध्ये दुबार पेरणी चालू आहे आणि प्रशासनाच्या वतीनं कुठलीही त्या ठिकाणी दखल घेतली गेलेली नाही किंवा कृषी विभागाकडून त्यांना बियाणं किंवा कुठल्याही प्रकारचं सहाय्य नाही किंवा मार्गदर्शन नाही. आणि मग अशा वेळी शेतकऱ्यामध्ये एक तीव्र संताप असून शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जर गांजाची लागवड केली तर हे कसे तात्काळ शेतामध्ये येतात आणि म्हणून आम्ही या ठिकाणी असं उपरोधक या ठिकाणी असं निवेदन दिलेलं आहे की आम्ही हरभरा पेरून आमच्या हरभऱ्याच्या पिकाचं जर नुकसान होत असेल आणि आपण योग्य वेळी दखल घेत नसेल, नैसर्गिक आपत्ती 2002 नैसर्गिक आपत्ती निवारण कायदा 2005 असताना सुद्धाही आमची दखल घेत नाही, तर आम्ही गांजाची लागवड या ठिकाणी करावीत का? आणि जर आमची 2 दिवसामध्ये दखल घेतली नाही तर आम्ही यांना निवेदनही दिलेलं आहे की आम्ही येत्या रविवारी गांजाची लागवड करून हे एक आंदोलन करणार आहोत, असे आम्ही यांना या ठिकाणी आजचं निवेदन दिलेलं आहे.